अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मी तुम्हा सर्वांचे आपल्या या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि स्वामी महाराज लवकरात लवकर तुमच्या ज्या काही सर्व चांगल्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीला सुरुवात करते. आपण सर्व स्वामी भक्त आहोत. आपण प्रत्येक दिवशी नित्यसेवा करत असतो. प्रत्येक वेळेस आपण स्वामींची पूजा अर्चा करतो, त्यांचे नामस्मरण करतो, तारक मंत्रांचे अनुष्ठान करत असतो, स्वामी महाराजांचे स्वामी चरित्र या ग्रंथाचे पारायण करत असतो. परंतु अशा 5 गोष्टी आहेत ज्या स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय आहेत, स्वामी समर्थांना अतिशय आवडणाऱ्या अशा या 5 गोष्टी आहेत. ह्या 5 गोष्टी जे भक्त स्वामी सेवेमध्ये पाळतो, जो भक्त हे स्वामी सेवेमध्ये पाळतो त्याला स्वामींची लवकरात लवकर भेट होते. मग अशी कोणती 5 गोष्टी आहेत जी आपल्याला स्वामी सेवेमध्ये पाळायची आहेत, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच व्हिडिओ बंद करू नका, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमार्फत नक्कीच मिळतील. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन माहितीचे व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत ते नक्कीच पोहोचतील. स्वामी सेवेमध्ये स्वामी महाराजांना ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत, जो भक्त त्या गोष्टी पाळतो त्यांना स्वामी सेवेमध्ये स्वामींची भेट लवकरात लवकर होते. त्यावेळेस स्वामी महाराज त्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करतात, त्याचे सर्व संकट हरून घेतात. अगदी प्रत्येक स्वामी सेवेकरांनी तुम्ही देखील ह्या गोष्टी तुमच्या आचरणामध्ये आणा. लवकरात लवकर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी महाराजांशी आपली लवकरात लवकर भेट होईल. स्वामी महाराजांची अखंड कृपा आपल्यावरती नक्की होईल. कोणत्या या 5 गोष्टी आहेत? तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे स्वामींची सगुण उपासना. मनापासून मनोभावे स्वामींची उपासना करणे ही गोष्ट स्वामी महाराजांना अत्यंत आवडीची आहे, अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासनेला आणि या सेवेला स्वामी माऊली नक्कीच प्रसन्न होऊन भक्तांची सर्व इच्छा पूर्ण करतात. तर तुम्ही देखील स्वामींची अगदी मनापासून श्रद्धेने सगुण उपासना करा, स्वामींची मनापासून सेवा करा. स्वामी माऊली नक्कीच तुम्हाला देखील दर्शन देतील. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे अन्नदान. अन्नदान करणे हे सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात पुण्याचे काम आहे. अन्नदान करणे हे महत्त्वाचे आणि पुण्याचे काम आहे हे अगदी सर्वांनाच ठाऊक आहे. लोक आपल्या यथाशक्ती आपल्या इच्छेने सतत अन्नदान करत असतात, परंतु काही व्यक्ती फक्त काही खास दिवसांसाठी, काही खास सणासुदीच्या दिवशीच अन्नदान करत असतात, जेणेकरून त्यांना त्याचे फळ, पुण्यफळ मिळावे अशा
ते अन्नदान करत असतात.
परंतु हे अगदी चुकीचे आहे. अन्नदान हे आपल्याला दररोज करायला हवे. बघा, आपण जर दररोज एका गरजूला, एका गरीबाला जर एका वेळेचे तरी अन्न आपण त्याला देऊ शकलो तर त्याच्या एवढे सर्वात महत्त्वाचे आणि मोठे असं पुण्य आपण दुसरं कोणतंही करू शकत नाही. म्हणून दररोज, अगदी दररोज एका गरजूला आपण एका वेळेचे तरी जेवण नक्कीच द्यायचे आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही वरण भात दिले तरी देखील चालेल, भाजी पोळी वरण भात दिले तरी देखील चालेल किंवा भाजी पोळी दिली तरी देखील चालेल, पण अगदी दररोज तुम्ही अन्नदान नक्की करा. आणि आपण सर्वच, अगदी तुम्ही, मी, आपण सर्वच अगदी दररोज एका तरी गरजूला आपण नक्कीच भाकरी चपाती हे अन्नदान नक्कीच करू शकतो. आपल्या दारामध्ये जर कोणी गरजू काही मागण्यासाठी आला तर त्याला देखील नक्कीच अन्नदान करा. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि अन्नदान हे स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय असे आहे. स्वामी महाराजांना आवडणारी तिसरी गोष्ट म्हणजे स्वामींचे नामस्मरण करणे. सर्वांना माहीत आहे, श्री स्वामी समर्थ या नामात, या मंत्रामध्ये कितीतरी चमत्कारिक शक्ती आहे. स्वामींच्या या मंत्राचे, स्वामींच्या या नामाचे मनोभावे नामस्मरण केले तर स्वामी नक्कीच प्रसन्न होऊन आपल्या भक्ताचे सर्व संकट दूर करतात आणि आपल्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. प्रत्येक स्वामी भक्त हा जनप्रिय असणे गरजेचे आहे. म्हणजेच स्वामींची चौथी आवडती गोष्ट आहे ती म्हणजे माणूस जोडण्याची हौस, जनप्रियतेची हौस. प्रत्येकाने प्रत्येकाबरोबर, प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक व्यक्तीबरोबर प्रेमाने बोलणे, प्रत्येकाने सर्वांचा आदर करणे, मोठ्या थोरांचा आदर करणे, लहानांना प्रेम करणे, सर्वांनाच अगदी प्रेम करणे, कोणाचाही तिरस्कार न करणे, या गोष्टी जो कोणी स्वामी भक्त, जो कोणी व्यक्ती पाळतो त्याच्यावरती नक्की स्वामींची कृपा होते, नक्कीच स्वामी त्यांच्यावरती प्रसन्न होतात. स्वामी भक्तांनी सर्वात प्रथम स्वामींना नामस्मरणामध्ये जपले पाहिजे. त्याचबरोबर स्वामींवर अतूट विश्वास, श्रद्धा ठेवली पाहिजे आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून संयम देखील ठेवला पाहिजे. म्हणजेच आपली जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आपल्याला समाधान मानावे असे आपल्याला संयमाने राहिले पाहिजे. म्हणजेच स्वामींची पाचवी जी आवडती गोष्ट आहे ती म्हणजे संयम, ती म्हणजे प्रत्येक समाधान असलेले मन. ज्या काही परिस्थितीमध्ये आपण आहोत त्या परिस्थितीमध्ये आपण समाधान मानले पाहिजे. म्हणजे आपल्याला जे काही मिळालेले आहे त्यात आनंदात राहायचे. आपल्याला जे योग्य आहे तेच आपले स्वामी महाराज देत असतात. जे आपल्या नशिबात नाही त्याच्यावरती रडायचे नाही. जे काही आपल्याला स्वामींनी दिलेले आहे ते अगदी प्रेमाने दिलेले आहे आणि आपण सर्वांनी त्याच्यामध्येच आपला आनंद मानायचा आहे. आनंदात राहून आपले जीवन जगायचे आहे. तर या 5 गोष्टी सर्वांनीच, फक्त स्वामी भक्तांनी नव्हे तर सर्व व्यक्तींनी आचरणात आणाव्या, लक्षात ठेवाव्या. या गोष्टी जेव्हा आपल्या आचरणात येतील तेव्हा स्वामी महाराज आपल्यावर नक्की प्रसन्न होतील. आणि ज्यावेळेस स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होते, तेव्हा आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व काही पूर्ण होतात. अगदी आपल्याला काहीही मागायची गरज देखील राहत नाही. एवढे भरभरून प्रेम स्वामी महाराज आपल्याला देतात. तर ह्या सर्व गोष्टी अगदी साध्या सोप्या आहेत आणि अगदी आपण सहज सर्वजण ह्या गोष्टी आपण आचरणात आणूच शकतो. आणि सर्वात म्हणजे स्वामी महाराजांच्या आवडत्या या सर्व गोष्टी आहेत, म्हणून आपण स्वामींची सेवा करतोय, स्वामींच्या भक्तीमध्ये रुजू झालेलो आहोत, तर नक्कीच आपल्याला स्वामींना जे काही आवडतं ते आपल्याला केलेच पाहिजे आहे. या चांगल्या गोष्टी जेव्हा आपल्या आचरणात येतात तेव्हा आपले जीवन अगदी सुखाचे, सोयीस्कर होण्यास मदत होते.
त्याचबरोबर ह्या गोष्टी
पाळल्यामुळे आपल्या मनाला देखील शांतता मिळते आणि मनाला शांतता मिळाल्यामुळे आपण स्वतः देखील खुशी आणि आनंदात जीवन व्यतीत करतो. तर नक्कीच अगदी सर्वांनी, तुम्ही मी सर्वांनीच या गोष्टी आपल्या आचरणामध्ये आणा आणि स्वामी महाराजांची सेवा ही अशीच चालू ठेवा. कायम स्वामींचे नामस्मरण करत राहा. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.